मंडळी, स्टार प्रवाहवरील ठरलं तर मग ही मालिका लोकप्रिय मालिकांपैकी एक आहे. या मालिकेतील सायली अर्जुन या जोडीसोबत सर्वच कलाकार हे घराघरातील लोकप्रिय आहे. काही दिवसापूर्वीच ठरलं तर मग मालिकेतील सगळ्या कलाकारांनी मिळून अस्मिताची भूमिका साकारणाऱ्या अभिनेत्री मोनिका दबडेचं डोहाळे जेवण मोठ्या थाटामाटात साजरं केलं होतं. मोनिकाने आई होणार असल्याने काही दिवसापूर्वीच ठरलं तर मग या मालिकेतनं ब्रेक घेतला होता. एका इंटरव्ह्यूमध्ये बोलताना ती म्हणाली होती की मी मालिका सोडत नाहीये, फक्त एक ते दीड महिन्याचा ब्रेक घेऊन मी मालिकेत पुन्हा परतणार आहे. तर अस्मिता भूमिका साकारणारी अभिनेत्री मोनिका दबडेने या मालिकेतनं ब्रेक घेतल्यानंतर मालिकेत अस्मिता बाहेरगावी तिच्या नवऱ्याकडे जात असल्याचा सिक्वेन्स दाखवण्यात आला होता. यावरून इथून पुढे काही दिवस अस्मिता हे पात्र प्रेक्षकांना ठरलं तर मग या मालिकेत दिसणार नाही हे स्पष्ट झालं होतं. दरम्यान मोनिका खऱ्या आयुष्यात आई होणार असल्याने सध्या ती प्रेग्नन्सीचा काळ एन्जॉय करताना दिसते. यासाठी तिने स्वतःचा लुकही बदलला आहे. उन्हाळ्याची तयारी, चान्स पे डान्स करत हेअरकट करून घेतला आहे, असं कॅप्शन देत मोनिकाने तिच्या नवीन लुकमधील फोटो सोशल मीडियावर शेअर केले आहेत. दरम्यान अभिनेत्रीच्या फोटोवर मालिकेतील कलाकार आणि चाहत्यांनीही कमेंट्सचा वर्षाव केला आहे. आता प्रेक्षकांची लाडकी अभिनेत्री आई कधी होणार याची सगळे आतुरतेने वाट पाहत आहेत. तर मोनिकाला नव्या प्रवासासाठी मनपूर्वक शुभेच्छा.